सरकारी अनुदानाचे पैसे मिळवून देतो असे सांगून महिलांची फसवणूक करून सोने लुटणारा भामटा विशाल कल्लप्पा कांबळे, वय पंचेचाळीस, राहणार केईपी कॉलनी, चिंचली, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव याला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं जेरबंद केले. त्याच्याकडून दोन लाखाचे सोने हस्तगत केले. अधिक माहिती अशी, जिल्ह्यातील जत आणि तासगाव पोलीस ठाणे हद्दीत महिलांना सरकारी अनुदानाचे किंवा पेन्शनचे पैसे मिळवून देतो, आधार कार्ड घेऊन चला असे सांगून दुचाकीवरून नेऊन वाटेत अंगावरील सोने काढून घेऊन पलायन केल्याचे प्रकार घडले होते. अशा प्रकारचे गुन्हे करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार विशाल कांबळे हा सांगलीतील शिवशंभो चौक ते कर्नाळ रस्ता परिसरात विना नंबर प्लेटची दुचाकी घेऊन फिरत असल्याची माहिती पोलीस कर्मचारी सागर लवटे यांना मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, उपनिरीक्षक कुमार पाटील आणि पथकानं कर्नाळ रस्त्याकडे धाव घेतली. तेथे पाहणी करताना संशयित दुचाकीवर थांबलेला दिसला. त्याला पलायनाची संधी न देता ताब्यात घेतले. चौकशीत विशाल कांबळे असे त्याने नाव सांगितले. त्याची झडती घेतल्यानंतर दोन लाख दोन हजार पाचशे रुपयांचे सोन्याचे दागिने मिळाले. दागिन्याबाबत चौकशी केल्यानंतर त्याने सावळज, तालुका तासगाव आणि जतमधील विठ्ठलनगर येथे महिलांना सरकारी अनुदानाचे आमिष दाखवून फसवून सोने काढून घेतल्याची कबुली दिली. विशाल कांबळे हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध अपहार करून फसवणूक करणे तसेच चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याला तासगाव पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.